अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दहीभात लेपन, आपल्या घरच्या महादेवावर दहीभात लेपन आपण केलं का, दहीभात लेपन करायचे काय फायदे आहे आणि श्रावण संपल्यानंतर शेवटच्या अमावस्यालाच का बरं दहीभात लेपन करतात, याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. संपूर्ण श्रावण महिना तुम्ही सेवा केली असेल, पण आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीवर प्रत्येकाने समजा दर सोमवारी अभिषेक केला असेल, रोज अभिषेक केला असेल, तर आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीवर दहीभात लेपन करायला पाहिजे. कसं करायचं? अमावस्याला करायचं असतं. हे श्रावणाची शेवटची अमावस्या, आज दिवसभर अमावस्या आहे. आज शनी अमावस्या पण आहे, शनी अमावस्या पण आहे. मग आजच्या दिवशी आपण जे दहीभात लेपन आहे ते दहीभात लेपन करायला पाहिजे. मला सापडलेला जो महादेव होता, त्या महादेवाला मला सापडलेला जो महादेव आहे त्यांचा महादेव पहिले स्वच्छ करून घेतले आम्ही. स्वच्छ करून घेतल्यानंतर त्याला भस्म लावलं. आपण पण घरी आपल्या घरच्या पिंडीवर प्रत्येकाने आज दिवसभरामध्ये कधीही आपल्या घरच्या पिंडीवर पिंडीला स्वच्छ धुवून घ्यायचं, तर थोडं भस्म लावायचं. भस्म लावल्यानंतर आपण थोडा भात शिजवायचा. भात असेल, दही असेल, पंचामृत असेल, मध असेल, तूप असेल, गावरान तूप, ते पण भातामध्ये टाकायचं. सगळं मिक्स करून आपल्या घरच्या पिंडीवर प्रत्येकाने आपल्या घरच्या पिंडीवर दही भात लेपन अवश्य करावं. कारण की पूर्ण श्रावण महिना आपण अभिषेक करत असतो, रुद्राभिषेक असेल, पूर्ण अभिषेक असेल, कोणी कोणी प्रत्येक सोमवारी करत असेल, तर श्रावणातील शेवटच्या अमावस्येला आपण दहीभात लेपन करायचं. म्हणजे महादेवाला दहीभात लेपन केल्याने आपला मंगळ जो असेल, जो स्ट्रॉंग असेल, त्रास असेल तो त्रास कमी होतो. महादेवाची पूर्ण श्रावण महिन्याची सेवा दहीभात लेपन करून आपण महादेवाला सेवा श्रावण महिन्याची समर्पित करायची जी सेवा आहे ती. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जर शिवाष्टक नामावली घेतली असेल, शिवलीलामृत घेतला असेल, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, महादेवाला खूप जण दर सोमवारी अभिषेक करत असेल, रुद्राभिषेक, साधा अभिषेक करत असेल, लघुरुद्र केला असेल, तर आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीला आपण काय करायचं, दहीभात लेपन आज करा. दिवसभरात तुम्हाला कधीही जमला तरी करा, आज संध्याकाळी केलं तरी चालतं. थोडा भात घ्या, दही घ्या, लेपन करा, 5 मिनिटं ठेवा. चुरम्याचे लाडू महादेवाला खूप आवडतात.
आमचे मला सापडलेला महादेव आहे, तिथं दहीभात लेपन केलं तो आपण बघू शकता. दहीभात लेपन करायचं चांगलं. दहीभात लेपन केल्यानंतर आपण महादेवाला फुलं असेल फुलं व्हायचे. 108 नामावली घ्यायची. आज शेवटी सगळी पूजा केल्यानंतर 108 नामावली घ्यायची. प्रत्येकाने कपाळी भस्म लावायचं, कपाळाला भस्म, दोन्ही हाताला भस्म, छातीला भस्म, पोटाला भस्म, आपल्या 16 अंगाला आपण भस्म लावायचं आणि नंतर दहीभात लेपन करायचं. चुरम्याचा लाडू असेल, वरण भात भाजी पोळी असेल, तो प्रसाद आज दाखवावा. आणि श्रावण महिन्याची केलेली जी सगळी सेवा असेल ते एका वहीवर आपण एका पानावर लिहून घ्यायची की श्रावण महिन्यामध्ये तुम्ही 1 गुरुचरित्र पारायण, 3 गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, श्रावण महिन्यात केलेली संपूर्ण सेवा एका कागदावर लिहून घ्यायची आणि आपल्या देवघराजवळ ठेवायची की तुमच्या श्रावण महिन्यात केलेली सेवा एवढी आपली झाली. जप असेल, तप असेल, हवन असेल, एवढं आज आपण करावं. मग तुम्ही म्हणणार दादा काल पण अमावस्या होती, काल 11 वाजता लागली, सूर्याने बघितलेली अमावस्या आज दिवसभर आहे, शनी अमावस्या आहे. ज्यांनी काल दहीभात लेपन केलं असेल त्यांनी चांगली गोष्ट आहे. ज्यांनी कोणाला करायला जमलं नसेल त्यांनी आज दहीभात लेपन करावं. आपल्या घरच्या पिंडीवर महादेवाला थोडं शांत करावं. आणि तो दहीभात लेपन केल्यानंतर दहीभात लेपनचा प्रसाद आपण लगेच खाऊन घ्यायचा, जास्त वेळ ठेवायचा नाही. चुरम्याचा लाडूचा प्रसाद असेल तो पण सगळ्यांनी घ्यायचा. नैवेद्य आरती करायची, नैवेद्य आरती करायची आणि नंतर आपलं श्रावण मासात केलेली सेवा आपण महादेवांच्या चरणी समर्पित करायची. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये काय होतं, श्रावण महिन्यामध्ये आपण खूप सेवा करत असतो, अखंड जलधारा महादेवावर चालू असते. आता श्रावण संपल्यानंतर आता कोणी महादेवाची सेवा कमी करतील, तसं नाही करायचं. दर सोमवारी का होईना आपण दर सोमवारी महादेवाला 108 नामावली असेल ते नामावली म्हणावी. रुद्राभिषेक केला असेल, समजा आज दहीभातले पण केल्यानंतर तुम्ही 108 नामावली घ्या, त्याच्यानंतर महादेवाला दहीभातले पण तसंच ठेवायचं अर्धा एक तास, नंतर तो प्रसाद आपण घेऊन टाकायचा, दहीभातले पण काढून घ्यायचं. दहीभातले पण काढल्यानंतर तो भात असेल तो काढून घ्यायचा, प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा घरातल्यांनी, परत चुरम्याचा लाडू घरातील सगळ्यांनी घ्यायचा. या पद्धतीने करावं. आजच्या अमावस्या आहे, आज कोणाच्या घरी खायचं नाही, कोणाच्या घरी प्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. काल भैरवाष्टक 11 वेळा घ्यायचं आणि शांततेत आपण महादेवांना विनंती करायची, नाक घासायची, महादेवांना नाक घासायचं आणि म्हणायचं की संपूर्ण श्रावणामध्ये आमच्याकडून काही चुकलं असेल, काही असेल ते पूर्ण माफी मागावी, आमच्याकडून श्रावणातली जी सेवा आहे ती आमच्याकडून घडून घ्यावी, अशी महादेवांना विनंती करायची. आणि छानपैकी आपण महादेवांचं 108 नामावली म्हणावी. आणि श्रावण महिना आहे तो आता आजच्या दिवशी संपतोय. श्रावण महिना आज संपला म्हणजे उद्यापासून नॉन व्हेज खायला मोकळे, असं करू नका.
असं करू नका. जो धार्मिक व्यक्ती असतो, जो आध्यात्मिक व्यक्ती असतो, नॉनव्हेज जे आहे ते काही दिवस तुम्ही बंद करा, बंद करा, काही होत नाही. आम्ही लहानपणापासून खात नाही, आम्हाला काही वाटत नाही त्याचं. तिरस्कार करा, काही होत नाही. आपल्याला जर देवाचं करायचं असेल, आपल्याला आध्यात्मिक प्रगती करायची असेल, श्रावण महिना कसं जसं पाळलं तसं आपण काही दिवस पाळा, काही दिवस म्हणण्यापेक्षा नॉनव्हेज तुम्ही बंद करा, काही होत नाही खाल्लं तर. आपलं डोकं आहे ते शांत असतं, आपलं बुद्धी प्रगल्भ होते, अजून सेवा वाढते. श्रावणामध्ये महिनाभर केलेली सेवेमध्ये बघा आपल्याला चेहऱ्यावर ग्लो आला असेल, चेहरा तेजस्वी झाला असेल, मन शांत झाला असेल, अजून सेवा करावी असं वाटत असेल. म्हणून नॉनव्हेज असेल ते बंद करा. आता गणपती बाप्पा बसणार आहे 27 तारखेपासून. गणपती बाप्पाचं पण आगमनाचे व्हिडिओ आपण टाकणार आहे. घरच्या घरी कसं गणपती करायचं, ब्राह्मणद्वारे कसं करायचं, व्हिडिओ सीडी लावून आपण गणपतीचं प्राणप्रतिष्ठा करू शकतो का नाही करू शकत, याच्याबद्दल पण मी सांगणार आहे. म्हणून सगळ्यांनी आज अवश्य महादेवाच्या चरणी आपण दहीभातले पण प्रत्येकाने अवश्य करावं. झालेली सेवा मी महादेवांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.